मराठी मनोरंजन विश्वातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. कलेची पंढरी मानल्या जाणाऱ्या कोल्हापूरमध्ये एक भीषण घटना घडली आहे. कोल्हापूरच्या ऐतिहासिक वारशांपैकी एक असलेल्या संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाला काल रात्री भीषण आग लागली. दुर्दैवाने या आगीत संपूर्ण नाट्यगृह जळून खाक झाले. या घटनेने कलाकारांना मोठा धक्का बसला असून सर्व स्तरातून हळहळ व्यक्त केली जात आहे. एका ऐतिहासिक नाट्यगृहाचा अंत झाल्याने मराठी कला विश्वासाठी आजचा दिवस काळा दिवस ठरला आहे. हे नाट्यगृह म्हणजे कोल्हापूरचा मानबिंदू होते. शाहू महाराजांचा ऐतिहासिक वारसा त्याला लाभला होता. एकोणीसशेच्या सुरुवातीस राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी रोममधील मैदानांच्या धर्तीवर खासबाग मैदान आणि पुढे तीन वर्षांनी पॅलेस थिएटर म्हणजेच आत्ताचे केशवराव भोसले नाट्यगृह बांधले. एकोणीसशे तेरामध्ये या नाट्यगृहाच्या उभारणीला प्रारंभ झाला तर एकोणीसशे पंधरामध्ये ते काम पूर्ण झाले. पुढे एकोणीसशे सत्तावन्नला नाट्यगृहाचं संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह असं नामकरण करण्यात आलं. एकोणीसशे एकोणऐंशी पर्यंत हे नाट्यगृह शासनाच्या ताब्यात होतं आणि त्यानंतर ते महापालिकेकडे गेलं. पुढे अनेकदा या नाट्यगृहाचं नूतनीकरण झालं, पण मूळ बांधकामाला आणि आतमधील ऐतिहासिक ठेवींना कुठेही धक्का लावण्यात आला नाही. कोल्हापूरवासियांसाठी हे नाट्यगृह म्हणजे जीव की प्राण आणि ठिकठिकाणाहून कोल्हापुरात येणाऱ्या कलाकारांनाही हे नाट्यगृह तितकेच प्रिय. त्यामुळे काल ही वार्ता कळताच कोल्हापुरातील कलाकारांनी आणि करवीरवासियांनी नाट्यगृहाबाहेर एकच गर्दी केली. आगीचे लोट पाहून लोक अक्षरशः रडत होते, हळहळत होते. या आगीत नाट्यगृहाचे जवळपास पन्नास कोटींचे नुकसान झाले आहे. असं म्हणतात, रात्री साडेनऊच्या सुमारास खासबाग मैदानाकडून लागलेली आग अवघ्या अर्ध्या तासात प्रेक्षक गॅलरीकडून पसरत गेली. आगीचे लोट छतापर्यंत पोहोचून सर्व छत क्षणार्धात कोसळले. दरम्यान दोन्ही बाजूच्या भिंतींना तडे गेले. जनरेटरचा स्फोट झाल्याने एकच धावपळ उडाली. आगीचे मोठाले लोट बाहेर पडत होते. नाट्यगृहाच्या कर्मचाऱ्यांनी इथले ऐतिहासिक साहित्य, लाकडी वस्तू वाचवण्यासाठी जीवाची बाजी लावली, पण आगीने इतके रौद्र रूप धारण केले होते की त्यांना पुरेसे यश आले नाही. या आगीची वार्ता कळताच कोल्हापुरातील प्रसिद्ध अभिनेत्री सोनाली पाटील घटनास्थळी पोहोचली. या घटनेची माहिती देताना सोनालीला अश्रू अनावर झाले.
आजचा सगळ्यात वाईट दिवस आमच्या कोल्हापूरकरांसाठी आणि पूर्ण रंगभूमीसाठी आहे. तो म्हणजे केशवराव भोसले पूर्ण पूर्ण जळून खाक झालेला आहे आणि ज्या पद्धतीनं सगळी लोक इकडे यायला लागलेत म्हणजे बघायची इच्छा होत नाहीये, कारण आमची सगळ्यांची नाळ तिथं जोडली गेलेली आहे. आम्ही ज्या रंगभूमीवरती, ज्या रंगमंचावरती उभं राहिलो आणि आमची नाटकं एवढी झाली, ती गोष्ट किंवा ते आमचं सगळ्यात मोठं घर किंवा आमचं वैभव जे आहे ते पूर्ण पूर्ण खाक झालंय.
आणि हीच गोष्ट सगळ्यांना मला सांगायची होती इथे. मला माहिती नाहीये पुन्हा ते उभं राहिल्यानंतर ते कसं उभं राहील किंवा काय.
तर अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष आणि अभिनेते प्रशांत दामले यांनी आगीचे काही व्हिडिओ शेअर करत आमच्या नाटकवाल्यांचं अत्यंत आवडतं नाट्यगृह आगीच्या भक्ष्यस्थानी गेलं अशा शब्दात आपली हळहळ व्यक्त केली आहे. तर अभिनेता भरत जाधवलाही आपल्या भावना अनावर झाल्या आहेत. भरत म्हणतो, ही अतिशय दुर्दैवी घटना आहे. मी नुकताच इथे माझ्या अस्तित्व नाटकाचा प्रयोग सादर केला. या नाटकाची रंगीत तालीम देखील आम्ही इथेच केली. नाट्यगृह जळणे ही घटना अत्यंत क्लेशदायक आणि मनाला चटका लावून जाणारी आहे. आजपर्यंतच्या या नाट्यगृहाच्या आठवणी हृदयात कायम चिरंतन राहतील. याशिवाय मनोरंजन विश्वातील अनेक दिग्गज कलाकारांनी सोशल मीडियावर आपल्या आठवणी शेअर करत हळहळ व्यक्त केली आहे. दुर्दैव म्हणजे ज्या नाट्यगृहाला संगीत सूर्य केशवराव भोसले यांचं नाव आहे, तेच नाट्यगृह केशवराव भोसलेंच्या जयंतीच्या आदल्या रात्री जळून खाक होणं हे मनाला चटका लावून जाणार आहे.